कसे पडले मिरचीची चटणी ते बघ खाली, जाम तिखट होला का.
डबा काय डबा.
बघा मित्रांनो, पाटा आपला गावठी, याच्यावर वाटा जा वाटण ना भाजी मग टाका मीठ, काय टेस्ट ते टेस्ट लागते भाजी एक नंबर. आता घेतले अद्रक चेचायला आणि याच्यामध्ये लगेच खोबरा मित्रांनो, लगेच जिरा, त्याच्यावर कोथमीर, मग बाबा झाला आपला वाटण तयार. कुकरपेक्षा भारी ना मित्रांनो, बघा कसा.
मिक्सर रे.
हा त्यात ना मिक्सर कुकर एकच, आपल्याला कुकर नाही मिक्सर नाही.
कुकर वेगळा.
हे माझा खोबरा, नुसतं लाईट बिल कशाला घालवायचा. त्यामध्ये एक नंबर. अंधेरामध्ये एकदम अंधेरा आहे बघा तिकडे बत्ती आपल्या अजून पॉवरफुल, लाईट आहेच नाही ना, हवा येते तर पंख्याची हवा पण फेल तुमची, पंख्याची हवा पण फेल.
लाईट तर आहेच नाही बोलू. दादू घे त्याचा सीन घे. लाईट तर आहेच ना असं.
बघा आपला कशी हवा येते थंडी गार. आता निवांत जेवू आम्ही मित्रांनो, तुम्ही पण जेवायला या झाल्यावर. लाईक करा आपल्या व्हिडिओला.
त्याने खरंच टमाटा खाल्ला.
वाट ग पटापट, भूक लागले.
वहिनी डायलॉग मारा पटकन. तू बोल तसंच परत.
वाट ग वाट पटापट, भूक लागले मला.
मग थांबा जरा. वाटण
उंदरा वाटायला लागलं पोटात, चाव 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 चालू आहे.
बोला वहिनी, धीर जा जरा, धीर जा.
बोलते का नाही?
नाही.
काढू काटे,
वहिनी तिकडे सलादी घेते.
भूक लागले, काढू काटे का?
आता मी सलाटी
आवाज येते काय, खाते का नाही?
त्यानं खायला नाही देत काय खाऊ आवाज निघल.
हेच कॉमन मध्ये घ्यायचं सगळं.
बाबा बाबा पोटाचा फोटोला फोटाला आलाय माझा. ते आवाज कट करतो ना तो.
आवाज येईल.
हम्म. चार पाच लाल मिरच्या घ्या त्यामध्ये, मस्त लागेल म्हणून टेस्टी लागतो वाटणाला.
वाटायला.
मी वाटतो का मग?
हे
हा बघू कसा मला वाटतं येतो का?
मला तरी आराम ही वाटी मला तरी आराम भेटत रे.
बघू बघू, पल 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 बघू, पल बघू ना, मला पण कसा वाटतंय.
पण नको सांडायची आता.
लावला आकलून. असा असतो, मदत करायला गेलो तर लगेच हाकलून लावायचं काम.